Good morning, कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असतात. तर सकाळचे साडेचार वाजता किशोरी उठलेली, थोडाफार काम होता, तिने तो सगळा करून घेतलेला, म्हणजे आईला त्रास नको असा सगळा काम तिने करून घेतलेला. तर चालल्या आज जेजुरीला. आज संपूर्ण परिवार आमचा जेजुरीला जाणार आहे, फक्त संते परिवार जाणार आहे. बरेच वर्षानंतर आम्ही देव घेऊन चालल्या, म्हणजे देव घेऊन जायची दरवर्षी जायची, पण कशा दोन ते तीनच गाड्या अशा पुढं जायच्या. पण फर्स्ट टाईम अशी आवरी सगळी जण एकसाथ निघल्यान जो आनंदाचा सगळ्यांना झालेला की बाबा जेजुरीला जायचा, जेजुरीला जायचा, बरेच वर्षानंतर देव निघल्यान घेऊन, तर बरं सगळी एकसाथ सहकुटुंब सहपरिवारसोबत निघलेली आहेत. आई येणार होती, काही कारणामुळे आई आपली कॅन्सल झालेली आहे. तर मी आहो आणि किशोरी आहे आणि आपला बाबू आणि बाकी आखी हातच आपली सगळी फॅमिली जात, सगळे भाऊस वहिनी आईसा काकीशी सगळ्या सगळी आहेत. तुम्हाला पुढे गेल्यावर दाखवीन. पहिले ईशा मी निघाता निघता ईशा, कारण की साता टाईम दिला होता, सात वाजले नाही तर बशी येऊन नाकी उभी आहात. ग्रुप आहे, ग्रुपवर लगेच मेसेज येतात, अले कोण अले कोण नाही, सगळं येत असतं. तर आता मी नाक्यावर जाईन, नाक्यावर गेल्यावर कुठे घेऊन जाईन, कुठे नाक्यावर ठेवीन, मग तिशा बसमध्ये जाईन. चावी आपली दुकानात देईन, पोरा असतात त्यांच्या रान देईन. देवांचं दर्शन घ्यावं आणि मगच पुढे जायला निघू.
काय करतो?
चला जायला निघता, जायचा आपला जागवार घेऊन जायचा दुकानावर, कारण की बॅग आहे आपले कुटीन बस नाही, त्याच्यामुळे जागवार घेऊन बरं दुकानावर ठेवीन आणि बंटीला मग न्यायला लावीन ना. बा जायचं, तू राह इथं, आम्ही जातो. हा बाय, चल बाय, टाटा टाटा कर मला. त्याचा मूड नाही आहे, त्याला सकाळच उठवले ना, झोपणशा उठवले ना, अंग धुले आल्यावर
ना टाटा नाही करणार.
यायचा तुला.
हा.
हे वा, किशोरी पण तयार झालेली आहे. चल झेलेला, चला चला. तर काहीच पोचलेला आहो. दोन्ही बसे येऊन इथं उभी आहात मस्त. पण हा सगळी आलेली आहेत, आस्ती आस्ती सगळी येतात. ते साईडला पाठीमागे सगळा सामान भरतात, जेणेकरून सगळ्यांना जेवणाची सोय होऊन. चला आता आता एंट्री मारू आतमध्ये. चला या बसमध्ये पोहोचल्या. किंवा आमचे भावास्ता पोऱ्या मानस मास, जेव्हा मास पिक्चर निघाला होता ना, मेरी जंग वन मॅन आर्मी, तो याचं नाव मास ठेवला होता, योच तो मास. आणि याचं नाव खरं एक देवेश सार्थक. विसरतो मला माहीत थोडी कमजोरी आहे, किंवा पण माझी भावास्ता पोऱ्या, मोठे भावास्ता पोऱ्या.
अजून कोण आली नाही बसमध्ये. येतान हसते हसते येतान. कोणाला गाडीन जायचा तो गाडी जण.
चायची टपरी खुल्ली आहे का?
हा काय पाहिजे? चाय
कॉफी.
कॉफी तिकडे. हा मला पण नाईन्टी मारायची थोडी. येते का नाईन्टी मारायला?
हा नको
अरे चहा
नको.
ते येते का रे? चहा प्यायला येते का? चहा रे बाबा. हे बघा, ते दोघं जण मला जरा शेम वाटलं.
काल ते
शेम म्हणजे भाऊसच ना रे बाबा.
काल ते खा.
त्यांनी सामान भरायचा. मी कौशा डिक्की खोलवतो, त्याला खुलत नव्हती, लॉक केली वाटते त्यांनी. हा क्या बात आहे. आम्ही इकडं
आम्ही एकदा एकविराला गेलतो ना,
आता काही आता आम्ही पोहोचल्या तलेगाव पोहोचल्या. पुढे अडीच तासाच्या प्रवासानंतर आम्ही आता इथं उतरलो. थोडा बरं नाश्ता पाणी करू आणि मग पुढं जायला निघू. पाच दहा मिनिटं जरा बरं रेस्ट करू दे सगळ्यांना, जरा कसं रिलॅक्स होतील पुढचे प्रवासाला पुढं जायला. तर तू नसतं अचानक कॅमेरा चालू केला नाही लगे नाचायला लागला. याला वाटलं क आणि क नाही. सगळी उतारल्या सगळ्यांना आता कोल्हा क क खायचा ती बघतील सगळी जण. लगेच पंधरा मिनिटामध्ये गाडी बसत आणि पुढं जायला निघायचा. फूड मॉल आहे. चला एक चहा प्यायला, मस्त गरमागरम चहा घेतलेला, स्वस्त आहे, तीस रुपयाला एक चहा. पोर बा किती भारी आहे. बरे फिल्टर लावायची गरज नाही, आवडी पोर भारी. पोर भारी म्हणजे सुंदर, अति सुंदर अशी आहे. बापूसच आवरा चिकना तर पोर का नसेल नाही कर पोराला.
कुठे?
तर गाईज बघा जाता आता मस्त सुंदर अशी भेट झालेली आहे. तुम्ही कुठे चालल्या?
आम्ही झालो तुळजापूर, अक्कलकोट, पंढरपूर.
पंढरपूर म्हणजे देवदर्शनच करायला चालल्या सगळीजण. नेहमी व्हिडिओ बघत माझा बघते का नाही व्हिडिओ?
बघते ना.
बघते. माझं नाव ग
हा मी
<laughs> तिचा नाव ग ती सारली मग व्हिडिओ नक्की बघते. धन्यवाद. सगळी मस्त वडापाव खातात. हा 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 खावा खावा सगळे मस्त गरमागरम वडापावचा आव मरलेला आज. हा हे बघा, ही आमची वहिनी, जो आमचा भाऊस मोबाईल करले तो हा आता मस्त वडापाव. आणि या भाई सगळी इकडे आपलीच गँग आहे, संपूर्ण संते परिवार.
तिचा खाना बघा सगळ्यांना लास्टला सगळी बसमध्ये गेल्या तेव्हा हिला आठवण येते की मला नाश्ता करायला. आता काय बोलायचा ते चला आता इलाज नाही. तिला सांगितलं चला आता बसमध्ये घेऊन. हो सगळी गेली, कोणच नाही राहिला आपला, सगळी बसमध्ये जाऊन बसलं. हा कामी जरा हे बघा कसा कुत्र्यांना बघतोय, बघताना ती पण एवढं हे त्यांना बघत बसलं. किंवा बा इकडे बघ समोर बाबू, समोर बाबू समोर इकडं, हा इकडे बघ कॅमेरावर बघ, ऐकर आहे ऐकर काही ना कर इथं.
बाबूला घेतला ना
चला जाऊ दे, डेंजर सगळी करून डेंजरच असतात. चल.
चला आता काही फायनली आपण जेजुरीमध्ये पोहोचलेलो आहोत. पुरा सात तासाचा प्रवास करून आपण इथं आलेला होता. आता पहिले डायरेक्ट गेले सगळी नदीवर, पहिले इथं देव धुवून घेतील आणि मग इथं कोणी जेवायला आणलं असेल तर जेवतील, मग लगेच सगळी जण हलवं जातील, मस्त आराम करतील, संध्याकाळचे एक कार्यक्रम तो एन्जॉय करून घेतील. तर आता रे बघा अख्खा डॅम आहे.
चला या सगळी जण चालल्या पुढे ना पाणी पडतं. तर चला या पोचलेला आहो सगळी जण. तर बरं सगळे इकडं हातपाय धुवायचं. अरे नदी आहे का डॅम आहे? हो डॅम आहे. हे बघा पोरा आल्या सगळी हातपाय धुवाला. मेन तर धुवून घेतलं, तर यांची बारी आहे बरं धुवा सगळे. सगळा ज्याचा तो जेवतं. हे बघा अर्धी इकडे टेंट मध्ये बसल्यात जेणेकरून पाणी अंगावर ना पडावा. बघा पका गोंधळ पका गोंधळ. या आपला जावाला इकडे. हा हो त्यात सुद्धा मी जावाल जावाला आल्यावर या. आम्ही डबा आणला, वहिनीने डबा आणलेला. हा वहिनीने आणले सगळा. या गरमागरम गरम जेवायला होता, थंडा झाला आता मस्त जेवायला थंडा झाला. तो कोणचा आहे? अरे आपलाच आहे. खोलू का? या जेवायला या या जेवायला या. मस्त कारल्यात खोपल्या मिरच्यात, अजून पनीरची भाजी बाकी आहे. हा ही बघा टाक वहिनी. या जेवायला या. आज खूपच आज सोमवार म्हणून आज भाजी आहे, भाजी लक्षात ठेवा. कळलं?
ताई एक चम्मच द्या मला.
ए पांडू चल लवकर. हा ये.
ये ये तू ये. ये बाबू थांब नंतर.
माझ्या मल्हारी देवाचं येडबाई लागलं वाघ्याला. सगळ्यांनी टाळ्या वाजवा टाळ्या तुला. चला येळकोट येळकोट. माझ्या मल्हारी देवाचं लागलं वाघ्याला, लागलं वाघ्याला येडबाई लागलं मुरलीला, लागलं वाघ्याला येडबाई लागलं मुरलीला. टाळ्या वाजवा सगळ्यांनी जोरात. खंडेराय बैराया येतो भक्तांना ताराया ताराया. ओ जेजुरीचा खंडेराय बैराया येतो भक्तांना ताराया ताराया. लागे देवाचे गुण गायक गाया. ए पावतो नवसाला मल्हारी पावतो नवसाला री. येऊन फडका मन मारी न मारी. क्रियाला चमत्कार देवान देवान लीला मेल्याला जीवदान वरदान. अनुभवाला तिथं मला अनुभवाला, अनुभवाला तिथं मला अनुभवाला. किती छान बैठान जेजुरी किती छान बैठान, तिथं मल्हारीचं रान बैठान.
ओ खंडेरायाचा जागरान जागरान, वाघ्या मुरली गाती गान हो गान. ओ खंडेरायाचा जागरान जागरान, वाघ्या मुरली गाती गान बाई गान. माझ्या मल्हारी देवाचं येडबाई लागलं वाघ्याला, लागलं वाघ्याला येड काय लागलं मुरलीला, लागलं वाघ्याला येड बाई लागलं मुरलीला. माझ्या कानड्या कानड्या मल्हारी, माझ्या कानड्या कानड्या मल्हारी, काळा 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 तुझ्या कानड्या पडला रे. बानू देवाची आवडी रे, बानू देवाची देवाची आवडी, मेंढ्याच्या मेंढ्याच्या बरवडी, गाया दुधाच्या दुधाच्या घागरी, घातील घातील ए विसरून गेलाय पुन्हा घाटाला मल्हारी देव मल्हारी. आव बोला हो तुम्ही बोला, आव बोला हो तुम्ही बोला. ए सदानंदाचा येळकोट येळकोट. ओ गावा गावाची पोर नात्या पलकीच्या मोर, कवाड्याचा माळा आईच्या गळ्यात चालते, कवाड्याचा माळा आईच्या गळ्यात चालते, हाती घालून कंगन नयनी काजळ शोभते, आईचा सोहळा पाहुणी कसा आनंद मला, देवीचा सोहळा पाहुणी कसा आनंद मला.
पोचलो, रूमवर पोचलेलो आहोत. तिथं सगळा म्हणजे आमचा कसा होता माहिती का, आम्हाला भगत नव्हता, बरेच वर्ष झाले आमचा भगत नव्हता, त्यामुळे आवरी मोठी आम्हाला ट्रिप काढायला लागली ना. फायनली आपले दादाचं नाव पण मी विसरून गेलो बघा, असं असतं मी विसरून जातो. तर दादाच्या अंगात देव ओलेलं आहेत, तर आम्हाला भगत भेटलेला. बरेच वर्ष आमचे घरान भगत नव्हता संते परिवारामध्ये, आम्हाला भोईर, म्हात्रे, पाटील त्यांचं असं बोलून आम्हाला देव बसवायला लागायचं. तर आता आमचा भगत आम्हाला भेटलेला. तर आता रूमवर या फ्रेश होता ना, यो व्हिडिओ इथंच थांबवता. नेक्स्ट पार्ट उद्या येईन दुसरा, कारण की व्हिडिओ जाम मोठा होऊन डाउनलोड करता करता आणि एडिट करता करता बराच टाईम लागते त्याच्यामुळं. तर आता भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये.